Pimpri Chinchwad महानगरपालिकेत प्रभाग क्रमांक 11 मधून मोहर युवराज कोकाटे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक 11 मधून Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा खंबीर आणि निष्ठावंत चेहरा मैदानात उतरला आहे. Pimpri Chinchwad शहर संघटक युवराज कोकाटे यांनी त्यांच्या पत्नी मोहर युवराज कोकाटे यांचा जोरदार शक्ती प्रदर्शनात उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. पक्षासोबत निष्ठावंत राहिलेले तडफदार नेतृत्व म्हणून युवराज कोकाटे यांची पिंपरी चिंचवडमध्ये ओळख आहे. भूमपरांडा वासी रहिवासी संघाच्या माध्यमातून त्यांनी Pimpri Chinchwad शहरात सातत्याने समाजसेवा केलेली आहे. अजंठानगर, कृष्णानगर आणि घरकुल परिसरात युवराज कोकाटे यांचा भक्कम जनाधार असून नागरिकांशी थेट संपर्क हेच त्यांचे मोठे बळ आहे. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर युवराज कोकाटे आणि मोहर युवराज कोकाटे यांनी माध्यमांशी संवाद साधलेला आहे.
Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मशाल या चिन्हावरती ताईंना उमेदवारी जाहीर झालेली आहे. आज तुम्ही अर्ज भरलेला आहे, जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला की बाबा आम्ही ह्या ठिकाणी मशाल चिन्हावर उभा आहे आणि ह्या झोपडपट्टीमध्ये मोठ्या पक्षाचं पहिल्यांदाच उमेदवारी मिळाली, तर आम्ही सर्व जनतेला आवाहन करतो की बाबा आपल्या वस्तीतला उमेदवार आहे, जास्तीत जास्त या ठिकाणी मशालीला मतदान करायला.
तुम्ही काय आवाहन कराल, नागरिकांनी कसं तुमच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे आपल्या समस्या?
दादांनी मला तिकीट भेटलेलं आहे. मला सर्वांनी उमेदवारी म्हणून निवडलेलं आहे. सर्वांचे मी प्रश्न सोडवीन, मी सर्वांचं काम करत राहीन. मला बहुमताने विजयी करा. सर्वांचे आभारी आहे.
प्रभागाचा विकास आणि नागरिकांचा आवाज महापालिकेत बुलंद करणार असा ठाम निर्धार युवराज कोकाटे यांनी केलेला आहे. युवराज कोकाटे यांचा दांडगा जनसंपर्क असल्यामुळे प्रभाग क्रमांक 11 मधील निवडणूक चुरशीची होणार हे नक्कीच.